अ, इथं एशियन फायरवर्क्स म्हणून फॅक्टरी आहेत कळमेश्वर तालुक्यात.
दोन मिनिट सर, मराठीमध्ये
अ, मिल बॉल युनिटमध्ये दीड वाजता अ, सुमारास अ, एक ब्लास्ट झाला होता. ब्लास्टमध्ये दोन व्यक्ती, दोन लेबरर्स जे आहेत अ, त्यांचा मृत्यू झाल झालेला आहे.
बाईट होता या
अ, सध्या जे आहे ते सिच्युएशन सेफ आहेत.
बाईट.
फॉरेन्सिक्स टीम्स येणार आहेत, पोहोचणार आहेत आणि त्या सोडून लॉ अँड ऑर्डर काही विषय नाही आहे. तीन अ, व्यक्ती, तीन लेबरर्सला किरकोळ जखमी अ, जखम झालेला आहे. त्यापैकी एक जीएमसी ला ऍडमिटेड आहेत. युनिटमध्ये एकूण एकतीस वर्कर्स होता जे जेव्हा ब्लास्ट झालेला आहे.
सर, काय नेमकं काम या ठिकाणी केलं जातं आणि काय हँडलिंग मध्ये हे झाला किंवा नेमकं काय घडलं ज्याच्यामुळे हा ब्लास्ट झाला?
कारण काय आहेत ब्लास्टचे ते सध्या क्लिअर नाही आहेत. फॉरेन्सिक अनालिसिस नंतर आम्ही आम्ही सांगतो. अ, इथं जे आहे ते फायरवर्क्स बॉम्ब्सचे जे सुतली आहेत त्याचे प्रोडक् प्रोडक्शन होत आहे.
सर, आता आपण सांगितलं की तिथे एकतीस जण होते, नेमकं किती जणांना इम्पॅक्ट झाला आणि कितपर्यंत हा हादरा जाणवला आणि किती काय जखमी?
इम्पॅक्ट झोन जे आहे ते लगभग फिफ्टी फीटचे आहेत. अ, एकूण दोन लोक जे आहेत त्या- त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्या- त्यापैकी एक इसम जे जे आहे ते शिवनी जिल्ह्याचे आहेत आणि दुसरा जे आहे ते मांडला जि- जिल्ह्याचे आहेत आणि तीन लोक लोकांना किरकोळ अ, जखम अ, झालेला आहे.
अ, सर, युनिट नेमकं कोणतं होतं आणि?
युनिटचे नाम एशियन फायरवर्क्स आहेत आणि आतमध्ये मिल बॉल युनिट आहेत जिथे हे ब्लास्ट झालेला आहे. अब हिंदी में बोलते हैं. हाँ, एशियन फायरवर्क्स बोल करके ये फायरवर्क.